ड्रोन आणि आता आमच्या मेव्हाला फोन करून कळवलं आहे की ड्रोन या भागात शीज खेळा जानेवर हरपळा अशा या तीन चार गावामध्ये ड्रोन फिरतो संध्याकाळी साडेसात ते साडेआठच्या दरम्यान तर त्या ठिकाणी आपण एक वेशात कर्मचारी लावले आहे आणि हे कोणीतरी पुढचंपणाही कुठे करत असो असा अंत्यपाव निर्मून होत आहे त्या ठिकाणी कोणता शासकीय ड्रोन किंवा कोणी परळी घेऊन ड्रोन या ठिकाणी फिरवत नाही त्या दृष्टी त्या ठिकठिकाणीसुद्धा आपण पथक नेऊन त्याचा शोध आपण त्याचा करायला लावणार आहोत याबाबतचा जो आहे वन वन टू आमचा जो सर्वांसाठी उपलब्ध आहे एकशे बारा हा जो क्रमांक आहे टोल फ्री आहे आणि एनीटाईम केव्हाही त्यावर कॉल केला तर तात्काळ मदत पोलीस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी पुरवण्या पुरवल्या जाते व काही माहिती असते ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचते जाफ्राबादमध्ये ज्या गडपड्या झाल्या होत्या त्यामधील बराचसा मुद्देमाल आपण रिक्वर केलेला आहे आणि त्यामध्ये आपण आरोपी सुद्धा अटक केले जळगाव जिल्ह्यातील ते काही आरोपी या भागात आले ते सुद्धा अटक करून आपण मुक्ताईनगर जळगाव खान्देश या जिल्ह्यात रिक्वर केलेले आहे आणि आपण जळगाव राज्याचे चिखलकरी समाजाचे काही आरोपी आपण ताब्यात घेतले होते त्यांना सध्या सध्या गुन्ह्यात अटक करून ते न्यायालयीन कोठडीत जाऊन पाठवलेले होते तसे इतर बुलढाण्याचे आरोपी प्रेक्षकील व हो, इतर दोन चार आरोपी यांचा शिवले पथक त्या ठिकाणी पाठवलं होतं अशा प्रकारे जे आरोपी वांटेड आहे सस्पेक्टेड दा, आहे त्यांच्यावर वारंवार पोलीस नजर ठेवून आहोत आणि कोणत्याही आरोपी पोलिसांची नजर ठेवून सुटणार नाही